नमस्कार मित्रांनो, मी Shajapur Karodi substation police colony बाजार तळ डी पी. आज रोजी जवळपास एक महिना झाला या लाईन सत्वित आहे. त्यांना वारंवार निवेदनही दिले शंभरचा डी पी हवा म्हणून. आज त्यांनी नाईलाजाने आम्ही दोन दिवसात उपोषण करणार आहे, यामुळे त्रेसष्टचा डी पी अवेलेबल करून आज टाकलं. ते रात्री एक वाजेपर्यंत त्याला चार्जिंग करून लाईन टाकली आणि एक तासही चाललं नाही. आधी त्याची बत्त्या गुल झाले, व्होल्टेज नव्हतं आणि आता पूर्णच लाईट गेली. अधिकारी लोक शंभरचं डी पी द्यायला तयार नाही आहे. सँक्शन झालं, माझ्या हातात नाही आहे, हे देणार ते देणार, ॲप्रुव्हल याच्याकडे घ्यायचं त्याच्याकडे घ्यायचं, कार्यकारी अभियंत्यांनी ॲप्रुव्हल घेतलं. आता कोणाचे ॲप्रुव्हल बाकी आहे आणि किती दिवस आणि आता किती रात्र काढायची? mahavitranचा असा मनमानी कारभार, त्यांना दिसत नाही लोकांची परेशानी. इथं कमीत कमी हजार दोन हजार लोकांची वस्ती आहे. एम I D C Waluj परिसरमध्ये हे गाव येते. कंपनीचे लोक काम करून येतात, थकलेले असतात, गरीब लोक आहेत, यामुळे हे लोक फायदा उचलतात. हे चांगल्या कॉलनीत गेलं असतं तर लगेच डी पी आणून टाकलं असतं. याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेण्यात यावी अन्यथा मी दोन चार दिवसात तीव्र आंदोलन करेल. याची दक्षता वीज वितरण कार्यालय ना नारेगाव यांनी घ्यावी. कृपया जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला मदत करा. तुमचा हा एक शेअर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित होऊ शकतो आणि मला न्याय मिळू शकतो किंवा दोन हजार लोकांना न्याय मिळू शकतो इथे. मित्रांनो, तर जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ.